कडबा कुट्टीसाठी शेतकऱ्यांना मिळणार शंभर टक्के अनुदान. दोन मिनिटात लगेच करा ऑनलाईन अर्ज. नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपल्या सरकारी योजनेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एक अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे कडबा कुट्टी योजना. ही योजना केवळ शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यापुरती मर्यादित नसून त्यांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावण्याचा आणि त्यांच्या मूलभूत हक्कांना बळकटी देण्याचा एक महत्त्वपूर्ण प्रयत्न आहे. आजच्या काळात शेतकऱ्यासमोर अनेक आव्हाने उभी आहेत. त्यातील सर्वात मोठे आव्हान म्हणजे त्यांच्या पशुधनासाठी पोषक आणि दर्जेदार खाद्य उपलब्ध करून देणे. या समस्येवर मात करण्यासाठी सरकारने एक क्रांतिकारी पाऊल उचलले आहे. कडबा कुट्टी यंत्र खरेदीसाठी शंभर टक्के अनुदान देण्याचा हा उपक्रम शेतकऱ्यांच्या जीवनात नवी आशा घेऊन आला आहे. या योजनेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे तिचा मानवाधिकार केंद्रित दृष्टिकोन. मानवाधिकार ही संकल्पना केवळ मूलभूत गरजापुरती मर्यादित नाही, त्यात व्यक्तीच्या उपजीविकेचा हक्क, सन्मानपूर्वक जीवन जगण्याचा हक्क आणि सामाजिक न्याय मिळवण्याचा हक्क याचाही समा समावेश होतो. कडबा कुट्टी योजना या सर्व पैलूंना न्याय देण्याचा प्रयत्न करते. योजनेची अंमलबजावणी सुलभ करण्यासाठी सरकारने डिजिटल तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या गावातच सर्व सुविधा मिळाव्यात या उद्देशाने ऑनलाईन अर्ज प्रक्रिया राबवण्यात आली आहे. केवळ दोन मिनिटात पूर्ण होणारी ही प्रक्रिया अत्यंत सोपी आणि सुटसुटीत आहे. शेतकऱ्यांना आवश्यक ती सर्व माहिती भरून आधार कार्ड, शेतजमिनीचा पुरावा आणि बँक खात्याचा तपशील सादर करावा लागतो. या योजनेचे फायदे बहुआयामी आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे शंभर टक्के अनुदानामुळे शेतकऱ्यांना कडबा कुट्टी यंत्र विनामूल्य मिळते. यामुळे त्यांच्यावर कोणताही आर्थिक बोजा पडत नाही. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे पशुधनाच्या आरोग्यात होणारी सुधारणा. नियमित आणि योग्य प्रकारे कडबा मिळाल्याने पशुधन अधिक निरोगी आणि उत्पादक बनते. याचा थेट परिणाम दूध उत्पादनावर होतो आणि शेतकऱ्याचे उत्पन्न वाढते. पर्यावरणाच्या दृष्टीनेही ही योजना महत्त्वपूर्ण आहे. शेतात उरलेल्या पिकांचा कचरा कडबा कुट्टीमुळे उपयुक्त पशुखाद्यात रूपांतरित होतो. यामुळे एकीकडे कचऱ्याची समस्या सुटते, तर दुसरीकडे नैसर्गिक सासन संसाधनाचा योग्य वापर होतो. या सर्व फायद्यापेक्षा एक अमूल्य फायदा म्हणजे शेतकऱ्यांच्या मानसिक स्वास्थ्यात होणारी सुधारणा. आर्थिक स्थैर्य आल्याने त्यांचा आत्मविश्वास वाढतो. त्यांना स्वतःच्या भवितव्याबद्दल आशावादी दृष्टिकोन ठेवता येतो. हे मानसिक समाधान त्यांच्या एकूण जीवनमानावर सकारात्मक प्रभाव टाकते. कडबा कुट्टी योजना ही केवळ तांत्रिक किंवा आर्थिक सहाय्याची योजना नाही.
तर ती शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाचा विचार करणारी एक व्यापक योजना आहे. या योजनेमागील मानवतावादी दृष्टिकोन हा तिचा सर्वात महत्त्वाचा पैलू आहे. प्रत्येक शेतकऱ्याला सन्मानाने जगण्याचा हक्क आहे आणि त्यासाठी आवश्यक साधने उपलब्ध करून देणे हे लोकशाही शासन शासन व्यवस्थेचे कर्तव्य आहे. शेतकरी हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. त्याच्या विकासाशिवाय देशाचा विकास अपूर्ण आहे. कडबा कुट्टी योजनेसारख्या उपक्रमामधून सरकार शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणत आहे. यामागे शेतकऱ्यांचा विकास आणि देशाच्या कृषी क्षेत्राची प्रगती हा दुहेरी उद्देश आहे. या योजनेचे यश हे शेतकऱ्यांच्या सक्रिय सहभागावर अवलंबून आहे. त्यांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, स्वतःचे जीवनमान उंचवावे आणि देशाच्या विकासात योगदान द्यावे अशी अपेक्षा आहे. कारण देश शेतकऱ्यांची प्रगती म्हणजेच देशाची प्रगती. अशा प्रकारे कडबा कुट्टी योजना ही शेतकरी सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. ही योजना शेतकऱ्याच्या आर्थिक, सामाजिक आणि मानसिक विकासाला चालना देणारी ठरली आहे. कडबा कुट्टी मशीन योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. नंबर एक आहे आधार कार्ड, बँक खाते विवरण, कुट्टी मशीन बिल, पत्त्याचा पुरावा, आय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, मोबाईल नंबर, पशुविमा, जमिनीशी संबंधित कागदपत्रे. कडबा कुट्टी मशीन योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत ऑनलाईन अर्ज कसा करावा? तर कडबा कुट्टी मशीन योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असल्यास सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या राज्याच्या कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. यानंतर वेबसाईटची होम पेज तुमच्यासमोर उघडेल. वेबसाईटच्या होम पेजवर तुम्हाला नवीन नोंदणीच्या पर्यायावर क्लिक करावे लागेल. तुम्ही क्लिक करताच तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, जिथे तुम्हाला कडबा कुट्टी मशीन योजनेच्या पर्यायावर क्लिक करावे लागेल. तुम्ही क्लिक करताच अर्जाचा फॉर्म तुमच्यासमोर उघडेल. आता तुम्हाला अर्जामध्ये विचारलेली आवश्यक माहिती टाकावी लागेल. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला आवश्यक ती कागदपत्रे अपलोड करावी लागतील. शेवटी तुम्हाला सबमिट पर्यायावर क्लिक करावे लागतील. आता तुम्हाला नोंदणी क्रमांक मिळेल, जो तुम्हाला भविष्यासाठी सुरक्षित ठेवावा लागेल. हे तुम्हाला भविष्यात तुमच्या नोंदणीची स्थिती तपासण्यास सक्षम राहील. अशा प्रकारे तुम्ही कडबा कुट्टी मशीन योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करू शकता. नाहीतर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जाऊन जिथं तो मुलगा काम करतो त्याला सांगायचं, तो तुम्हाला व्यवस्थित फॉर्म भरून देईल. तर मित्रांनो, अशीच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.